शनापुरी माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मानिय नितेशजी राणे पालकमंत्री माननीय निलेश राणे माननीय दीपक केसरकर साहेब माननीय रवींद्र चव्हाण कार्याध्यक्ष भाजप महाराष्ट्र सन्माननीय रवींद्र फाटक सन्माननीय प्रमोद जटारजी माननीय प्रभाकर सावंत सन्माननीय दत्ता सामंत सन्माननीय जिल्हाधिकारी अनिल पाटील सन्माननीय सन्मान्य चिरंजीव अभिराज राणे चिरंजीव निमिष राणे माझे आमदार राजन साळी साळवी सोश्वेता कोरगावकर श्री संदेश सावंत मनीष दळवी संजय पडते श्रु अशोक सावंत समीर नरावडे सर्व पदाधिकारी सर्व शासकीय अधिकारी मीडियाचे प्रतिनिधी बंधून भगिनीनो मित्र आज एक वेगळा आगळा असा कार्यक्रम आम्ही राणे कुटुंबियांनी योजला है आखला है आणि उद्घाटन राज्याचे माननीय मुख्यमंत्री लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते आयोजित आहे बांधवन आपण इथे आल्यानंतर गोशाळा आपण अनेक पाहिले असतील वेगळ्या ठिकाणी पण ही गोशाळा मी बनवताना किमान एक डझन देशातील गोशाळा पाहिल्या कशा बांधल्या आहेत कशा गायन्या ठेवल्या आणि ते पाहिल्यानंतर मी ठरवलं आपण पण गायीची सेवा करावी गाय म्हणजे आपण माता मानतो गाय पाळणं म्हणजे प्रगती आपली होईल अपेक्षेने गाय पाळतो सांभाळतो सेवा करतो आम्ही पण राणे कुटुंब आणि या हेतू नये हा उपक्रम राबवायचं ठरवलं गेले तीन वर्ष मी इथे या माड पहिलं म्हणजे जमीन घ्यायला आलो इथून आत आलो माझं स्वागत केलं झाडावर वाघ चढला होता आम्हाला पातात खाली उतरला आणि गेला पहिलं दर्शन त्यांचं झालं अशा रीतीने हा उपक्रम इथे राबवायचं ठरवलं आणि देशातील विविध भागात जाऊन आज आम्ही दीडशे गायिक आणलेले आहेत वेगळ्या जातीचे आहेत या देशातील प्रसिद्ध गिल गाय आहे महाराष्ट्रातील लातूरमधील मराठवाडा कोकण सगळ्या भागातील आपल्या स्थानिक गायी आणल्या आहेत त्या तुम्ही पाहू शकता आणि माझा हेतू असा आहे गाय आपण ठेवली सेवा केली म्हणजे आपची भरभराट होईल हा माझा हेतू नसून माझ्या जिल्ह्यातील राज्यातील लोकांची हा व्यवसाय करून समृद्धी त्यांना मिळावी यासाठी त्याला वेगळ्या जाती समजाव्या कोणती जात किती लिटर दूध देते कोणत्या गायीचं तू महागड महाग विकलं जातं हे सगळं इथे शिकता यावं यासाठी या, वो, या गाई वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि त्याचे एक्सपर्ट पण आपल्याला याल तेव्हा मार्गदर्शन करायला तयार असं हे काही हे नाही आहे गोष्ट असे आहे की त्याच्यातून आम्ही जे काही निर्माण करणार त्यातून पैसा नाही मिळणार आम्ही शेणापासून गोवर गॅस बनवणार शेण खत बनवणार आणि रंगई भिंतीला द्यायचा रंगई बनवणार आम्ही शेण पाच रुपये किलोने घेणार आणि आम्ही गोमूत्र देशी गायीचं आठ रुपये लिटरने म्हणजे यापुढे या जिल्ह्यातील या शेणी फुकट जाणार नाही देशी गाईचं गोमूत्र फुकट जाणार नाही ज्याला व्यवसाय करायचा असेल शेतकऱ्यांना त्यांनी पुढे यावं आम्ही तुम्हाला लोनही जिल्हा बँकेकडून मिळून देऊ पण हा व्यवसाय करायला पाहिजे तो तुम्ही करावा आता आपल्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न अडीच लाख अडीच लाख मराठवाडा आणि विदर्भाच काही सरासरी मला माहीत नाही पण आम्ही अडीच लाख आहोत साहेब निर्धार आहे एक वर्षात आम्ही साडे तीन लाखाच्या वर जाण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतो तुमच्या जर चांगलं वाचलं बोललो तरी टाळे नेमक्याच वाटले हा मला वाटतं उन्हाचा परिणाम असला पाहिजे असो आणि म्हणून स्थानिक लोकांचं उत्पन्न वाढवावं वाढलेलं उत्पन्न मुलांच्या शिक्षणासाठी चांगले आर मुलांना मिळावे चांगले नागरिक तयार व्हावे शिक्षण घ्यावे आणि आमच्या कोकणात पण आय एस आय पी एस पासून चांगले कर्तबगार अधिकार निर्माण व्हावे हाही याच्या मागचा हेतू आहे मी जास्त बोलणार नाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना जायचं आहे माझा हेतू यासाठी सांगितला हे या सर्व अठ्ठासा आहे ना हा इथल्या जनतेच्या फायद्याचा व्हावा गाय म्हणजे गाय कशासाठी तर गाय ठेवली आपण सुखी होऊ शकतो समृद्धी येऊ हो शकते आणि त्यासाठी तुम्ही हे प्रयत्न करावेत यासाठी माझा प्रयत्न आहे आजच्या नंतर त्याला कामाला लागावं तुम्ही निर्धार केव्हाही करा माझं काय म्हणणं नाही मी आमच्या या नेत्या मंडळीना मी गाई दाखवत होतो आमचे माननीय मुख्यमंत्री पुढे एकनाथजी मागे साहेब ने त्याच्या वार मागे मी आणि नंतर अनेक नेते एकनाथ शिंदे वारंवार मागे वळू चव्हाण साहेब पण असं करणार ठाण्यामध्ये निर्माण म्हणजे तुम्ही पण निर्धार करून कंपाऊंडच्या बाहेर जावं यासाठी उदाहरण म्हणून तुम्हाला मी सांगितलं किती स्थानतो